तर हॅलो गाईस, आम्ही चाललेलो आहोत आज आमच्या गावाला आणि आज आहे देवीची आरती, म्हणजे ते आजीच्या हातून ते साडी वगैरे देते ते काहीतरी आहे. तर आता आम्ही तिकडं चाललोय, तर तुम्हाला दाखवतो आम्ही तिकडं काय काय करणार आहे. आणि ॲज युजल आम्ही चौघं निघलेलो आहोत, काका, वेदू, जानू, मी. आणि लय दिवसाचा गॅप नंतर आम्ही हा ब्लॉग टाकणार आहे, कारण मध्ये माझे पेपर चालू होते, काका पण नव्हता इथं वगैरे, वेदू पण गायब होता, त्यामुळं मग ब्लॉग जरा बंद केले होते. आता आम्ही मे बी if possible आम्ही रोज ब्लॉग टाकू, तर स्टे ट्यून. आणि हा पण आता बघूयात आपण, तुम्ही तोपर्यंत हा व्ह्यू बघा. व्ह्यू साठी मी ऑलवेज हे बघा हा व्ह्यू. आणि ही ज्ञानू. तर आजीकडे जायचंय ना तुला?
हा, जायचंय ना.
काय आज नक्की आपलं?
आज नवरात्रीचा आपला साडी घालायचा दिवस आहे. आणि आता चाललंय सामान घेऊन आपण.
तर पोहोचलो आहोत आज आम्ही आमच्या आजीच्या, सॉरी बंद.
केळ एवढी वेफर अजून कसा माल कोण जाणार आहे?
आता आम्ही चाललोय घरी. तर तुम्ही बघा कशी सुनसान आहे इथे रोड. ती ती लाईट चमकते इथं महादेवाचा डोंगर. बस घे घे मागे. आणि इकडं आम्ही चाललेलो आहोत सुनसान रोड. इकडं बाजूला पाट आहे, कॅनल, आणि इकडं पूर्ण अंधार.